सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो आणि खरं तर संजय राऊत साहेबांची बारा तारखेला सकाळी दहा वाजता या ठिकाणी जी सभा होणार आहे त्या सभेचा आपल्या सर्वांना निमंत्रणही देतो आणि आदरणीय संजय राऊत साहेबांच्या बरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि मराठवाड्याचे संपर्क नेते दादा दानवे नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात ही या ठिकाणी या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत माझी खर तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कधी कधी माझ्यावर अनेक जण पत्रकार वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात की दादा तुम्ही पत्रकारांना फार बोलत नाही सांगत नाही आणि त्यामुळं आज मी असं ठरवलं की आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी आपण जो प्रेस आपण करतोय हे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचं निवडणुकीचं मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा आदरणीय राऊत साहेबांनी अंबादास दादांच्या उपस्थितीमध्ये तर होणार आहे आणि ही जी विधानसभा दोन हजार चोवीसची आहे शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडी शंभर टक्के जिंकण्यासाठी गेले चार वर्षापासून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि येणाऱ्या पुढच्या दोन अडीच महिन्याच्या काळाच्या नंतर ही जी निवडणूक येणार आहे या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा शिवसेनेचा आमदार या मतदारसंघामध्ये शंभर टक्के निवडून येईल अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि खर तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे म्हणजे मला एवढंच निवेदन करायचं होतं परंतु आपल्या मनामधले जे जे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचं काम हे खरंतर मी आपल्या सगळ्याच्या समोर मी आज करणार आहे लक्षात ठेवा मुळ तुमच्या मनामध्ये कुठलंही किलमिश राहू देऊ नका काही असू द्या आणि माझ्या मनामध्ये तर काहीच किलमिश नाही कारण मी तर ओपन चार वर्ष हेच वाक्य बोलतोय हा मतदारसंघ दाजे भाऊजीच्या कचाट्यातून बाहेर काढायचा आहे वाड्यावर वस्त्यावरचे तांड्यावरचे रस्ते करायचे इथल्या महिला भगिनींना चांगल्या पद्धतीच्या दवाखान्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम करायचंय गोड गरिबांच्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये चांगल्या पद्धतीचं चा शिक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न करायचा आहे या ठिकाणची जी बेरोजगारी आहे ते बेरोजगारी कशा पद्धतीनं कमी करता येईल यासाठी तर प्रामाणिकपणानं काम करण्याची गरज आहे कंधार जे शहर आहे की ज्या शहरामध्ये पर्यटनाला खूप मोठी चालना देऊ शकतो म्हणजे कंदार शहर संध्याकाळी साडेसहा सात वाजता ते बंद होते ते कंदारचं शहर रात्री दहा वाजेपर्यंत चालू करून कंदारचं मार्केट पुन्हा उभा कशा पद्धतीनं करता येईल आणि पुढच्या काळामध्ये या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून लोहा कंदारच्या विकासाचा रोड मॅप खर तर या सगळ्या कार्यक्रमाच्या माधून आपल्या समोर मला मांडायचं आहे लक्षात ठेवा त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला जे जे प्रश्न विचारायचे बिनधास्त विचारा एकाच झाले की एकाने विचारा एवढीच एक माझी विनंती आहे लक्षात ठेवा तुमच्या मनामध्ये काही गोष्टी वाटत असतील संजय राऊत साहेबांची सभा निवडणूक नाही लागली कशा पद्धतीने होणार आहे आपल्या मनामध्ये अनेक गोष्टीचे प्रश्न असू शकत आहेत कि मतदारसंघामध्ये मी म्हटलं ना की हा मतदारसंघ खूप हवेवर चालतो बऱ्याच वेळा आणि ही एक हवा मतदारसंघामध्ये की हा मतदारसंघ कोणाला मिळणार आहे मग उमेदवार कोण असणार आहे काय नेमकं उमे इथले चित्र असणार आहे हेही सगळे प्रश्न आहेत आणि मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं बारा तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांच्या आदरणीय संजय राऊत साहेबांच्या त्यांच्या भाषणामधून सभेमधून होणार आहे लक्षात ठेवा त्यामुळे याच्या अगोदर सचिन भाऊ ऐरा जेव्हा पुण्यामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं पुण्यामध्ये सभा केली छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मला असं वाटतं की शिवसेनेचे आमचे सर्वोच्च नेते आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा सुद्धा आपल्याला बारा तारखेला या निमित्ताने मिळणार आहे त्यामुळे तुमच्या सगळ्या मनामध्ये जे प्रश्न असतील हे एकदाच कर रे की किरकिर किरकिर नको -किर करू पुन्हा माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या मनामधले जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण मला विचारलं तर निश्चितच मी त्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल नाही नाही नको त्यांना काय म्हणणार तुमचं आता खर तर विलास भाऊ हा प्रश्नाचं उत्तर माझ्यापेक्षा अधिक तुम्हाला माहित आहे बरोबर ना म्हणजे ते महाविकास आघाडीत आहेत का महायुतीमध्ये आहेत तर हे माझ्यापेक्षा अधिक तुम्हाला माहित आहे मी माझ्या तोंडामधून एखादी गोष्ट सांगावी याची मला वाटतं की मतदारसंघामध्ये गरज नाही म्हणजे तीच जर परिस्थिती जर सांगितली त्याच्यावर मी अनेक वेळा अनेक वेळा भाष्य केलेलं ला आहे त्यामुळे ते कुणाच्या बरोबर आहेत विधान परिषदेत कुणाबरोबर आहे सत्तेत कुणाबरोबर गेले कुणाबरोबर नाही गेले मागच्या आठवड्यात कुणाच्या मीटिंग झाल्या कुणाबरोबर फिरले आणि मी तुम्हाला एवढंच सांगतोय या मतदारसंघामधल्या नेत्यांना की पैशाचा माज आणि मस्ती आली आहे ना तो माज या हा मतदारसंघामधली सर्वसामान्य जनताही उतरवणार आहे लक्षात घ्या पैशाच्या जोरावर मी काहीही करू शकतो हा जो भ्रम आहे ना लोकांच्या मनामध्ये तो भ्रम पुढच्या येणाऱ्या निवडणुकीच्या काळामधून अनेक जण काढणार आहेत लक्षात ठेवा त्यामुळे विद्यमान आमदार कुण्या पक्षाचे होते जर ते महाविकास आघाडीत होते तर शेतकरी कामगार पक्षाच्या त्यांच्या सुविध्य पत्नी महिला प्रदेश अध्यक्षा होत्या निवडणुकीच्या काळावर त्यांची हकालपट्टी होणं हे कशाचं लक्षण हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे त्यामुळे त्या प्रश्नाकडे मी अधिक नाही आपल्या सगळ्यांना माहित आहे बाकी काय आणखी कुणाचे प्रश्न आहे तर आपल्या <laughs> खर तर तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कलंबरचा कारखाना कलंबरचा कारखान्याचं भंगार सुद्धा ज्या माणसाने विकून खाल्लं अशाच पद्धतीचा मोठा कारखाना या मतदारसंघामध्ये आणण्याचं आमचं स्वप्न आहे लक्षात त्यामुळे मी बोलतो ते करणारा कार्यकर्ता आहे म्हणजे मी जर एखाद्या गोष्टीचं जर मागच्या काळामध्ये जर म्हटलं तर एखाद्या ठिकाणी भूमिपूजन केलं म्हणून मी कार्यक्रम करू शकलो असतो परंतु या मतदारसंघामधल्या भोळ्या भाबड्या जनतेला मला फसवायचं नाही म्हणजे अनेक या ठिकाणी शेताफळाच्या शेती पासून शेतीप्रक्रिया आपण फळं पासून आपण एखादा उद्योग आपण करू शकतो भाजीपाला आपण करू शकतो इथल्या हळदीपासून आपण करू शकतो जी हळदी इथल्या कापसापासून आपण उद्योग निर्माण करू शकतो इथल्या सोयाबीनपासून एखादा आपण उद्योग करू शकतो आणि मला असं वाटतं की शेतीवर आधारित जे जे उद्योग आपल्याला या तालुक्यामध्ये आणून जी बेरोजगारी जास्तीत जास्त कमी करण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहे ती निश्चितच आपण कमी करू शकतो कंदार सारखं शहर आहे शहर आहे ज्या ठिकाणी वर्षानुवर्षे जवळपास सातशे आठशे वर्षापूर्वीचा दर्गा आहे किल्ला आहे तिथला तलाव आहे त्या माध्यमातून आपण पर्यटनाच्या अनेक सुविधा जर निर्माण करून देऊ शकलो तर कंधार शहरामधली किंवा आपल्या तालुक्यातली बेरोजगारी कमी करू शकतो अशा पद्धतीचा प्रामाणिक प्रयत्न मी निश्चितच पुढच्या काळामध्ये करणार आहे लक्षात ठेव धोंड प्रकल्पाचं काम आश्वासन प्रकल गेले अनेक वर्ष झालं आता मध्ये धोंड प्रकल्पाचं काम बंद झालं याचं खर तर आपण उत्तर शोधायची गरज आहे एका बाजूला गोदावरी नदी आहे दुसऱ्या बाजूला मन्याड आहे विष्णुपुरीचा धरण एका बाजूला आहे दुसऱ्या बाजूला लिंबोटी आणि बारुळचा आहे आणि आपला तालुका कोरडा आहे चित्र आहे लक्षात ठेवा दोन्ही बाजूला धरणं असताना सुद्धा लोहा कंदार हा पाण्यापासून उपाशी राहू शकतो तहानलेला राहू शकतो माझा प्रश्न तुमच्या माध्यमातून एवढाच आहे जे मतदारसंघामधले जे नेते आजपर्यंत ज्या आपल्या मांड्या थोपटून सांगत होते की आम्ही या मतदारसंघाचं भलं केलं अरे बाबा दोन ठिकाणची धरणं दोन बाजूला असताना सुद्धा तुम्हाला धरण उशाला आणि कोरड घशाला हे चित्र ज्या लोकांनी निर्माण केलं मला असं वाटतं की त्यांना पुढच्या काळामध्ये लोहा कंदारची लोक पाणी सुद्धा प्यायला देणार नाहीत चित्र आहे लक्षात आणि चित्र बदलण्याचा मी प्रामाणिकपणा तुम्ही म्हणलं की दोन प्रकल्प का थांबला त्याला का गती नाही मिळाली कारण दुर्दैवानं इथल्या नेत्यांना राजकीय विकासाचं व्हिजनच नाही एकच व्हिजन आहे त्यांना एकच व्हिजन निवडणुकीच्या दिवशी जायचं पैसे वाटायचे आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी निवडणुकीच्या काळामध्ये यायचं याच्याशिवाय इथल्या नेत्यांना कुठलंही व्हिजन नाही लक्षात ठेवा आणि माझी या निमित्तानं तुमच्या सगळ्या पत्रपत्राच्या तुम्ही कोणाचे समर्थक असा मी कधी विचार नाही करत माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे इथल्या प्रस्थापित तथाकथित नेत्यांनी चौकामध्ये चौकामध्ये कधीतरी जाहीर सांगावं की मी ह्या मतदारसंघाचा विकास केला मी जाहीर चर्चा करायला तयार आहे लक्षात ठेवा त्यामुळं मतदारसंघाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम ज्या ज्या मंडळीने केलं आता त्यांचं पितळ उघड पडायला लागले लोक विचारायला लागलेली आहेत लक्षात ठेवा लोक प्रश्न विचारतायत तू पंचवीस वर्षात काय केलं पस्तीस वर्षात काय केलं तीस वर्षात काय केलं तुम्ही या मतदारसंघाचे नेते म्हणून फिरताय ना आणि मी एक सामान्यच कार्यकर्ता आहे लक्षात ठेवा म्हणजे आपल्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही या मतदारसंघामध्ये एक विकासाचं जर काम केलं असतं एक तर मला असं वाटतंय की लोक जे आज सर्वसामान्य माणूस जो मतदारसंघामध्ये मा म्हणतो ना आम्हाला ईट आलाय दादा कंटाळलोय पर्याय नव्हता म्हणून आम्ही काहीतरी सोबत राहतो होतो हे चित्र ज्यावेळेस सर्वसामान्य माणूस बोलायला लागलाय ना चित्र बदलण्याची ताकदी गेल्या चार साडेचार वर्षांमध्ये मी मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचल्यामुळं खर तरी माणसं सुद्धा बोलायला लागली त्याची परिणिती पुढच्या दोनाऱ्या दोन महिन्याच्या निवडणुकीनंतर आपल्या सगळ्यांना दिसेल पहिली गोष्ट तर माझ्या लो तालुक्यामधल्या लोकांना पिण्यासाठी किंवा शेतीसाठी पाणी दिल्या उरलं तर पाणी देणं परंतु दुर्दैवानं प्रत्येक वेळा आपल्या प्रकल्पाचं पाणी दुसऱ्या तालुक्याला देत असताना ही डोळे झाक करणारी जी मंडळी आहेत याचा अर्थच आहे की त्यांचा साठे लोटो कुणाच्या बरोबर ती राहायला लक्षात ठेवा आणि हे या मतदारसंघामधली जनता आता माहीत झालेली आहे आणि अशा पद्धतीच्या वृत्ती पुढच्या काळामध्ये संपवण्यासाठी ठेचून काढण्यासाठी माझा प्रयत्न असणारच आहे मी म्हटलं ना तुम्हाला की एकही प्रकल्प आहे त्या गोष्टी आपल्याला टिकवत्या न्यायालयात नवीन आणण्याचा प्रश्न सोडून द्या एमआयडीसी इथली बघितली मार्थळ्याची एमआयडीसी आज मारथ्याला जर एमआयडीसी झाली असली तर कुशनूर सारखी परिस्थिती निर्माण झाली असती या तालुक्यामध्ये पाच पंचवीस हजार पाच हजार तरी पोरांना दोन हजार तरी पोरांना रोजगार मिळाला असता करू तू दुर्दैवानं डी एमआयडीसी असेल फुलवाळाची एमआयडीसी असेल या एमआयडीसी बंद करण्याचं महापाप ज्या मंडळींना केलं आणि आज ती मंडळी म्हणतायत जे औरंगाबादला जाऊन म्हणतायत संभाजीनगरला जाऊन म्हणतायत पुण्यात जाऊन म्हणतायत की बाबा आता आम्ही लोहाकांदार मध्ये आम्ही बेरोजगारी कमण्यासाठी काय करू बाबा तुला कुणी अडविलं होतं का पंचवीस वर्षे तीस वर्षे या मतदारसंघामध्ये तुम्ही नेतृत्व करताय तुम्हाला या मतदारसंघामध्ये एखादा उद्योग आणण्यापासून कुणी अडवलं होतं का आज का उद्योग आणण्याच्या गोष्टी करताय कारण हा मतदारसंघामधला सर्वसामान्य माणूस अशा पद्धतीचे प्रश्न विचारतोय त्यामुळे अशा प्रश्नाची उत्तर तुम्हाला देण्याची वेळ का आली तर खर तर त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे महाविकास आघाडी आणि त्यानंतर येत्या तारखेला संजय येत आता ह्या प्रश्नाची उत्तर खर तर उद्धव साहेब आणि संजय राऊत देऊ शकतील परंतु आज आपण ज्या ठिकाणी बसलो ते शिवसेनेचं पुढच्या विधानसभेचं मध्यवर्ती निवडणूक कार्यालय आहे लक्षात ठेवा याचा अर्थ तुम्ही समजून घ्यायचा आहे हे मध्यवर्ती निवडणूक कार्यालय आहे पुढचे तीन महिने या कार्यालयामधून विधानसभेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं जाणार आहे याचा अर्थ मतदारसंघ कोण आहे कुणाला मिळणार आहे आणि या मतदारसंघामधला उमेदवार कोण असणार आहे वेगळं सांगायची गरज आहे का आणि त्यासाठीच राऊत साहेब येत आहेत ना हा मतदारसंघ जर शिवसेना लढणारच नसती तर राऊत साहेब यायची गरज होती का काहीच तुम्हाला काय म्हटलं की एकाही वरिष्ठ नेत्यांचं स्टेटमेंट इतर पक्षाच्या महाविकास आघाडीच्या तसं जर आला असतं उमेदवार कोणी काय म्हणतील प्रत्येक पक्षाला आपल्याला मतदारसंघ मिळावा अशी अपेक्षा असू शकते असलीही पाहिजे परंतु महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्यांनी अशा पद्धतीचं स्टेटमेंट तुम्ही ऐकलेलं मला सांगा उमेदवार म्हणून तुम्ही म्हणणार ना बरोबर ना परंतु मी तुम्हाला सांगितलं की पुण्यामध्ये झालेल्या माझ्या सभेमध्ये सचिन भाऊ ऐरांचं तुम्ही जाहीर चॅनलचं बघितलं दादा दानवेने दा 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 छत्रपती संभाजीनगरला केलेलं भाषण दादा दा दा माझे महाराष्ट्राचे मराठवाड्याचे संपर्क नेते आहेत उद्धव साहेबांनी माझ्या प्रवेशाचे दिवशी केलेलं स्टेटमेंट बघितलं आणि आता साहेबांचं स्टेटमेंट तुम्ही बघाल याच्यापेक्षा मी अजून काय सांगू त्यामुळे हा मतदारसंघ शिवसेनेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून शंभर टक्के मिळणार आहे आणि उमेदवार शिवसेनेचा कोण असेल हे सांगायची गरज आहे का तुम्हाला सामान्य माणूस शिवसेनेचा उमेदवार कोण हे म्हणायला लागलाय त्यामुळे अशा पद्धतीचे चित्र तुमच्या डोळ्यासमोर आहे ना मी काय म्हटलं तुम्हाला की नॅचरल आहे काँग्रेसला स्वाभाविक काँग्रेसला मागण्याचा मतदार अधिकार शंभर टक्के आहे मी चुकीचं काहीच नाही तर काँग्रेस आणि शिवसेना दोनच पक्ष मागू शकतात तिसरा तर पक्ष मागायचाच विषय नाही ना मी मी तुणा मी तुणा का तुणा। तुणाव मी तुम्हाला काय म्हटलं की काँग्रेसला आणि शिवसेनेलाच मागायचा अधिकार आहे तिसऱ्या तर कोणा पक्षाला मागायचा अधिकारच नाही बरोबर ना राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची तिसऱ्या तर कोणी नाहीच ना पक्षामध्ये हा इथल्या शेका पक्षाचं विसर्जन तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्येच केलं निवडून आले की त्यामुळे ते काही सांगायची मला आवश्यकता ना नाही महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेची उमेदवारी जर मला जर फायनल झाली सगळे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी प्रामाणिकपणाने या मतदारसंघामध्ये माझं काम करते त्यामुळे चिंता करू नका तुम्ही हा हां आज तुम्ही रोज बघताय मी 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 काय म्हटलं छोट्या गावा गावा गावापासून मोठ्या गावापर्यंत सगळ्या गावामध्ये शिवसेनेचे पन्नास शंभर पन्नास शंभर कार्यकर्ते आहेत आणि गेल्या चार वर्षामध्ये मी फिरलेलाच फळ आहे गेले वर्षभर मला आता पुढच्या महिन्यामध्ये एक वर्ष मी शिवसेना जॉईन करून करते वर्षभराच्या काळामध्ये जर बघितलं रोज दहा गावचे लोक तुम्हाला भगवे दस्त्या टाकल्याने दिसतायत ना याचा अर्थ काय दिसतय ना मी तर सांगायची गरज नाही मलाही मोजावं लागणार आहे की मी या मतदारसंघामध्ये किती किती हजार कार्यकर्त्यांना भगव्या दस्त्या टाकल्यात आणि या मतदारसंघामधल्या काही नेत्यांनी ने एक प्रण केला होता एकही दस्ती या मतदारसंघामध्ये दिसली जाणार नाही म्हणलं होतं कोणीतरी कोण म्हणलं मला आठवत नाही माझी मेमरी तेवढी हे नाही लक्षात ठेवा परंतु आज मी तुम्हाला अभिमानानं सांगतोय एकही गाव असं नाही की ज्या गावामध्ये भगव्या दस्त्या पकडलेले माझे सैनिक नाही आहेत आणि ह्या सैनिकाच्या बळावरच हा मतदारसंघ आपण शंभर टक्के जिंकणार आहे शेतकरी शेतकऱ्याच्या प्रश्नावर पाऊस झाल्या झाल्या त्याच दिवशी माननीय अभिजित राऊत कलेक्टरला दोन्ही तहसीलदार प्रांताला आम्ही भेटून त्या त्या ठिकाणी सांगितले की सरसकट शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आणि मी तुम्हाला एवढं सांगेल की या पुढच्या काळामध्ये जर शेतकऱ्यांना जर कोणी जर वेठीस धरण्याचं काम केलं त्या सरकार कुठले त्याला सरकारला पायदळी तोडवण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करू दहा दहा हजार दहा हजार या मतदारसंघामधल्या किमान दहा हजार पोरांना म्हणजे जिल्ह्यातल्या मी म्हणन मी आणि मी गाजावाजा करणाऱ्यांपैकी नाही एखाद्या शाळेमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याला क्लर्क म्हणून घ्यायचंय शंभर जणांच्या यादीमध्ये दोनशे वाहतो दोनशे कुडून पैसे घेऊन त्याला वेटिंग लिस्ट ठेवणाऱ्यापैकी मी नाही लक्षात ठेवा एका मिनिटात काम एका मिनिटात नोकरी त्याचा चा नको लढ माझा पाजणं आणि अशाच पद्धतीच्या कामामुळे जी आज माझ्यावर जी म्हणतात ना की हे एवढे कसे लोक भेटत आहेत एवढं कसं हे होतंय त्याचं उत्तर ते आहे की माझा प्रामाणिकपणा नाही माझ्या प्रत्येक कृतीमध्ये प्रामाणिकपणा आहे माझ्या याच्यामध्ये राजकारण नाही लक्षात ठेवा आणि फसवं तर राजकारण नाहीच त्यामुळे लोक माझ्या बरोबर येत आहेत

एक एकच मिनिट आहे का एक लक्षात ठेवा की हे तालुका प्रमुख कंदारचे आहेत बरोबर हे तालुका प्रमुख लोह्याचे आहेत हे विधानसभा प्रमुख आहेत कुठले दोन गट है? एक तालुका कुठला तो मुखेड मधला झाला तुम्ही जे म्हणताय ना की जो तालुका प्रमुख त्याला मुखेड विधानसभेचं कार्यक्षेत्र दिले मुखेड विधानसभेमध्ये कंदार तालुका आहे ना त्याला मुखेड विधानसभेचं कार्यक्षेत्र दिलं आणि दुसरा तालुका प्रमुख आम्ही दोन लोह्याचे तालुका लो प्रमुख चंद्रकांत क्षीरसागर ते बिचारी इथल्या राजकारणामुळे ते बिचारी आत्ता हद्द आहेत ते, ते लढतायत लक्षात ठेवा सीमेवरून त्यामुळं त्याची चिंता नका करू इथल्या प्रामाणिक शिवसैनिकांमध्ये कुठल्याही पद्धतीची गडबाजी नाही सगळे शिवसैनिक पंचवीस वर्षाचे तीस वर्षाचे पंच्याऐंशी वर्षाचे हे सगळे शिवसैनिक कामाला लागलेले आहेत आणि त्यांनी मनापासून ठरवलं की या मतदारसंघामध्ये भगव वादळ निर्माण करायचे त्यामुळे जे एखादा दुसरा तुम्हाला नेता दिसला की ती गटबाजी आज या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा कार्यकर्त्याची संख्या जवळपास पंचवीस हजार आहे किती पंचवीस हजार आहे म्हणजे पंचवीस पन्नास शंभर अशा कार्यकर्त्यांची गाव वाईज यादी आहे आमची ती यादी महत्वाची काही एखाद आणि आता महत्वाचा त्यामुळे तुम्ही त्याची चिंता नका करू ते लातूरचे संपर्क प्रमुख आहे त्यामुळे त्यांनी लातूरला काम करायचं एक एक गोष्ट लक्षात त्यांचं कार्यक्षेत्र लातूर आहे लातूरला काम करावं साहेबांनी मी मी काय म्हटलं आता स्थानिक जे असले ते त्यांना काम पक्षानं काय दिलं लातूर लोक लातूर जिल्हा दिला आणि ते लातूर जिल्ह्यामध्ये ते बिझी आहेत आलं का लक्ष त्यामुळे लातूरची पक्ष ते वाढवण्याचा प्रयत्न करतायत अजून लोहा कंदार विधानसभेवरच जे आभाळ आहे फाटलेलं म्हणतो ना ते पुढच्या काळामध्ये नसणार आहे आलं का लक्षात ते आमवशा संपणार आहे आता मशाल पेटणार आहे लक्षात ठेवा बाकी अजून कोणाला प्रश्न

जे सगळे रस्त्याचे प्रश्न शंभर टक्के सुटतील अजूनही मोठे रस्ते नॅशनल हायवेशी जिथं जिथं संबंधित आहेत ते सगळे रस्ते करून देण्याचं आश्वासन आदरणीय गडकरी साहेबांनी मला दिलेलं आहे मी कुण्याही पक्षामध्ये असलो तरी मी लोहा कंदाराचा एकही महामार्ग साठी पैसे कमी पडू देणार नाही अशा पद्धतीचं अभिवचन गडकरी साहेबांनी दिलेलं आहे तिसरी एक अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय या तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये जलयुक्त आपल्या जलजीवनच्या माध्यमातून पाण्याच्या चा योजना चालू आहेत लक्षात ठेवा पाण्याच्या योजनेमध्ये सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार मला अनेक गावामध्ये दिसून येतोय म्हणजे सात आठ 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 दहा दहा कोटीची पाणी योजना होऊन सुद्धा अनेक गावाला पाण्यापासून वंचित राहावं लागतंय आणि मी तुम्हाला आज सांगतो मी अशा पद्धतीचा भ्रष्टाचार कोणी जागीरदार जर करत असेल तर कोणाला पाठीशी घालायचं मी काम करणार नाही या सगळ्यांचं पुढच्या काळामध्ये पितळ उघडं ठेवून त्यांना या सगळ्या कामामधला भ्रष्टाचाराच्या चार बद्दलची जी जी परिस्थिती असेल त्यांना अटक होईपर्यंत काम करण्याची जबाबदारी माझी आहे लक्षात ठेवा म्हणजे लोह्यातली पाणी पुरवठ्याची योजना बघितली सावरगाव मी अनेक गावाची परिस्थिती बघतोय या सगळ्या म्हणजे मी तुम्हाला सांगतो सगळ्या पाणी पुरवठ्याच्या योजनांची चौकशी करून त्याची चौकशी लावणं याचं काम माझं आहे लक्षात ठेवा आणि पुढच्या काळामध्ये त्याच्यावर मी काम करणार आहे आपलं म्हटलं ना शेतकऱ्याचं अनुदान राहिलं आदरणीय उद्धव साहेबांनी सगळ्या शेतकऱ्याला एका दिवसामध्ये कर्जमाफी करून टाकली बरोबर हे सरकारी शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे या शेतकऱ्यांचा पीक विमा खाल्ला आणि पीक विम्याचा प्रश्न जेव्हा हा तालुका वगळलेला होता मागच्या वर्षीची घटना तुम्ही आठवा हो त्या काळामध्ये सन्माननीय आमदार महोदयाने पीक विम्याचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याच्या ऐवजी अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याच्या तिथला फोटो काढला म्हणून त्या याच्यामध्ये विधानसभेमध्ये प्रश्न विचारायचे सन्माननीय आमदार महोदया म्हणजे ज्यांनी कुठला प्रश्न कुठं मांडला पाहिजे कुठला प्रश्न कुठल्या पद्धतीने सोडून घेतला पाहिजे याचं कसल्याही पद्धतीचं भान असलेलं दुर्दैवी नेतृत्व या मतदारसंघाला गेल्या पंचवीस वर्षापासून मिळालंय त्याचा खर तर शेवट आता होण्याची वेळ आलेली आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्याचा शेवट होईल धन्यवाद